Dhanajay मुंडेंचं jarange पाटलांना एकदाच शेवटचं उत्तर. jarange पाटलांना शेवटचं सांगून टाकलं की आता इथून पुढे मी उत्तर देणार नाही. नेमकं धनंजय मुंडेंनी jarange पाटलांना शेवटचं उत्तर काय दिलेलं आहे? jarange patil आणि धनंजय मुंडेंचा जो संघर्ष आहे तो आपण आजपर्यंत पाहिलेला आहे. jarange पाटलांनी धनंजय मुंडेवर वेगवेगळे आरोप केलेले आहेत, मग ते वेगवेगळ्या प्रकरणाविषयी असो किंवा jarange पाटलांच्या हत्येचा कट असो, या सगळ्या आरोपावर धनंजय मुंडेंनी शेवटचं उत्तर manoj jarange पाटलांना नेमकं काय दिलंय हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, धनंजय मुंडे आणि jarange patil यांच्यामधला जर संघर्ष आपण पाहिला तर आजपर्यंतचा संघर्ष भरपूर खतरनाक म्हणता येईल. कारण सुरुवातीला धनंजय मुंडे आणि jarange patil यांची ज्यावेळेस भेट झाली त्यावेळेस jarange patil आंदोलन करत होते आणि आंदोलन करत असताना कुठेतरी त्यावेळेस jarange patil ज्या ठिकाणी आंदोलन करत होते आंतरवाली सराटीमध्ये, त्या ठिकाणी हल्ला झालेला होता. माय माऊलीवर काट्या कुऱ्हाडी बसल्या होत्या आणि त्या ठिकाणी jarange पाटलांची भेट धनंजय मुंडेंनी घेतली होती की तुम्ही आंदोलन सोडा, आपण सरकारकडून माझ्या परीनं जे काही प्रयत्न होतील ते मी करणार आहे आणि तुम्ही आंदोलन सोडा, तुमच्या जीवाला कुठेतरी धोका होऊ शकतो जर तुम्ही जेवण नाही केलं, पाणी नाही पिलं तर. त्यावेळेस चांगली भेट झाली आणि त्यानंतर बरेच प्रकरण बीडमधून समोर यायला लागली, बरेच प्रकरण आले आणि त्यामुळे धनंजय मुंडेंचं नाव त्याच्यामध्ये आलं गेलं, कुठंतरी धनंजय मुंडेंना अं, कुठंतरी टार्गेट केलं गेलं असं लोकांकडून सुद्धा सांगण्यात आलं आणि स्वतः धनंजय मुंडेंनी सुद्धा हे सांगितलं. मग jarange पाटलांचे वेगवेगळे आरोप पाहिले आपण, मग ते पाठीमागल्या प्रकरणाचे आपण आज सुरुवातीला म्हणल्यासारखं किंवा jarange पाटलांच्या हत्येच्या कट्टा संदर्भात काल धनंजय मुंडेंनी एक पत्रकारांना उत्तर दिली आणि त्यामध्ये सांगितलं की जे काही आरोप झाले, जे काही सगळं काही गोष्टी आजपर्यंत घडल्यात त्या सगळ्या माध्यमांनी, सगळ्या बीडच्या जनतेनं किंवा सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं आणि आता हे माझ्या लक्षात नाहीये की मी काय केलंय. धनंजय मुंडे म्हणतायत आता मी लक्ष द्यायची नाही गरज आहे की मी काय करायला लागलोय किंवा मी काय करत आहे, तर आता तुमच्या लक्षात यायला लागले. तुमच्या म्हणजे कोणाच्या, एकतर माध्यमांच्या लक्षात यायला लागले किंवा सामान्य जनतेच्या लक्षात यायला लागले असं धनंजय मुंडे यांचं म्हणणं आहे. काय लक्षात यायला लागले तर धनंजय मुंडेंना jarange पाटलांकडून टार्गेट केलं जातंय किंवा धनंजय मुंडेंवर जे काही आरोप होत आहेत चौ-, चोही बाजूने त्यांना टार्गेट केलं जातंय असं धनंजय मुंडे यांचं म्हणणं आहे. म्हणजे धनंजय मुंडे म्हणतायत की हे सगळे आरोप जर माझ्यावर करत असले तरी आपण पाहू शकता, सगळ्यांना तुम्हाला समजतंय की कशा प्रकारे एखाद्या राजकीय नेत्याला टार्गेट केलं जातंय. कारण धनंजय मुंडे जर पाहिलं तर वेगवेगळ्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत, कुठेतरी आमदार आहेत आणि आमदार असताना राजकारणामध्ये कुठेतरी ऍक्टिव्ह असताना धनंजय मुंडेवर आरोप होत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, स्वतःच धनंजय मुंडे यांचं म्हणणं आहे. मग जर ह्या अशा गोष्टी समोर आल्या किंवा जर ह्या अशा गोष्टी जर असल्या तर कुठेतरी टार्गेट केलं जाणं म्हणणं किंवा टार्गेट टार्गेट केलंय हे याच्यावरून दिसून येतंय का, असे प्रश्न आहेत, बरेच प्रश्न आहेत. कारण आपण जर पाहिलं तर आज धनंजय मुंडेवर संतोष देशमुखांचे जे काही खुनासंदर्भामध्ये वाल्मिक कराड आहेत त्यांच्या मैत्री असलेले संबंध, त्यांच्या सुद्धा त्यांच्यावर सुद्धा धनंजय मुंडेंचा हात आहे किंवा काय आहे अशा प्रकारचे सुद्धा बरेच आरोप त्यांच्यावर करण्यात आले. मात्र त्याच्या कुठेही काही पुरावे जरी सापडले नसले, धनंजय मुंडेंचं कुठं नावही दिसलं नसलं तरी सुद्धा त्यांना टार्गेट केलं गेलं का, हा सुद्धा प्रश्न त्याच्यातून निर्माण झाला. आणि म्हणूनच धनंजय मुंडेंचा असो किंवा आता जे काही मीडियाचं म्हणणं येत आहे त्याच्यामधून सुद्धा पत्रकारांनी आधी विचारण्यात प्रश्न विचारताना सुद्धा म्हणलं की धनंजय मुंडे तुम्हाला टार्गेट केलं जातंय का, जरांगे पाटलांकडून टार्गेट केलं जातंय का, म्हणजे पत्रकार सुद्धा किती दोन्ही बाजूनी बोलतात हे याच्यावरून लक्षात येतं. तर धनंजय मुंडेंची तक्रार जरांगे पाटलाकडे स्वतः पत्रकारच घेऊन जातात की काय, आणि जरांगे पाटलांची तक्रार स्वतः धनंजय मुंडे घेऊन जातात की काय, अशा प्रकारचं आता यांचं झालंय पत्रकारांचं. त्याच्यामुळे नेमकं याच्यामध्ये कोण कोणाला टार्गेट करतंय, आरोप काय आहेत याचा सुद्धा शोध घेणं गरजेचं आहे की आहे आरोप सत्य आहेत की काय, अजून याचा निभाव लागलेलाच नाही, मात्र तरी सुद्धा धनंजय मुंडेंना टार्गेट केलं जातंय असं त्यांचं स्वतःच म्हणजे धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे. आता याच्यामध्ये नेमकं काय आहे काय नाही, राजकारण कसं आहे या राजकारण आपल्याला माहिती नाही आहे. मात्र जे काही झाल्यात गोष्टी आतापर्यंत त्यात तुम्हाला सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न केला आणि कुठेतरी या सगळ्या वादामध्ये विवादित होऊ नये आणि बीडमध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये जातीवाद या सगळ्या गोष्टीमुळे कुठेतरी पसरू नये हीच आपली सर्वांची इच्छा आहे. आणि वातावरण जे आहे ते शांत राहावे, कुठेतरी वातावरणाला तडा जाऊ नये. जे काही सामान्य माणूस माणसं आहेत त्याच्या सामान्य माणसाला अशा गोष्टीमुळे नक्कीच त्रास होत असतो. त्याच्यामुळे कोणीही वादात न जाता धनंजय मुंडे असतील किंवा जरांगे पाटील असतील यांच्यापर्यंत ह्या गोष्टी मर्यादित असल्या जरी कोर्ट न्यायालय बाजू सगळ्या बाजू आहेत, ह्या कोर्ट आणि न्यायालय हे सगळं काही बघून घेणार आहे नेमकं त्यांच्यामधले आरोप काय आहेत किंवा कोणी आरोप केलेले खरे आहेत का खोटे आहेत, कोर्ट बघून घेईल, त्यानंतर आपण याच्यामध्ये बोलणं योग्य राहील. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.